जे आता पुरवठ्याची ई के वाय सी चालू आहे आणि ती एकतीस मार्च पूर्वी करून घेणं बंधनकारक आहे, अन्यथा मग ज्यांना रेशन मिळतं कार्डवर त्यांचं धान्य बंद होईल. त्यामुळे सर्वांना मी जनतेला आवाहन करते की त्यांनी एकतीस मार्च पूर्वी ई के वाय सी करून घ्यावी. आणि ज्या ठिकाणी व्यावसायिक ठिकाणी घरगुती सिलेंडरचा व्यापस वापर होतो तर त्या ठिकाणी मी त्या पब्लिकला आवाहन करते की जे कोणी व्यवसाय करत असेल त्यांनी व्यवसायाच्या ठिकाणी व्यावसायिक सिलेंडर वापरावं, घरगुती गॅसचा वापर करू नये. आणि लाभार्थ्यांना ई के वाय सीसाठी सोपं ॲप उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यांनी घर बसल्या मेटा ई के वाय सी ॲपच्या माध्यमातून ई के वाय सी ते करू शकतात. हे त्यांनी ॲप डाउनलोड करून घ्यावं आपल्या मोबाईलवर आणि ते घरबसल्या ई के वाय सी करू शकतात.
आतापर्यंत किती लाभार्थ्यांची ई केवायसी झालेली आहे आणि कधीपर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे?
ही एकतीस मार्च पूर्वी दिलेले आहे, आमचं अडुसष्ट टक्के झालेलं आहे जालना तालुक्यातलं, परंतु जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी ई के वाय सी करावं म्हणून त्यांना आवाहन करते की त्यांनी घरबसल्या सुद्धा मेटा ई के वाय सी ॲपवरून ई ई के वाय सी करून घ्यावी.
आणि ज्यांचं ई केवायसी नसेल त्यांचं राशन बंद होणार आहे.
त्यांचं रेशन बंद होणार आहे. आणि ए पी एल शेतकरी जे आहेत डी बी टी मार्फत त्यांच्या अकाउंटला पैसे जातात, त्यांचं अन्नधान्य बंद झालेले आहे. तर अशा शेतकऱ्यांना जर त्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले नसतील तर त्यांनी आपले डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा. तसंच ज्या लाभार्थ्यांकडे रेशन कार्ड नाही त्या लाभार्थ्यांनी सुद्धा रेशन कार्डसाठी डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा. आणि ज्या काही लोकांकडे ऑनलाईन रेशन कार्ड आहे परंतु त्यांच्याकडे कार्ड उपलब्ध नसतं किंवा हरवलेलं असतं किंवा फाटलेलं असतं, तर अशा परिस्थितीत जर त्यांना हॉस्पिटलसाठी कार्डचा गरज असेल तर अशांना आम्ही कार्यालयातून सुट्टीच्या दिवशी सुद्धा आपण त्यांना एक प्रमाणपत्र देत असतो, जे त्यांना औषधोपचारासाठी उपयोग उपयोगाला येतं.